पालघर जिल्ह्यातील अतिदुर्गम मोखाडा तालुक्यात एक अत्यंत संतापजनक घटना घडली आहे. एका नवजात बालकाला जन्म दिलेल्या महिलेला रुग्णवाहिकेच्या चालकाने घरापासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या रस्त्यावरच उतरवून दिले. या अमानुष कृतीमुळे नवजात बालकासह त्या मातेला पायपीट करत घर गाठावे लागले. महिलेला काही दिवसांपूर्वी मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे तिच्यावर उपचार होऊन तिची सुखरूप प्रसूती झाली. प्रसूतीनंतर दुसऱ्या दिवशी तिला घरी पाठवण्यात आले. मात्र रुग्णवाहिका चालकाने तिला तिच्या घरापासून सुमारे 2 किलोमीटर दूर असलेल्या रस्त्यावर उतरवून दिले. त्या नवजात बालकासह बाळंतीण महिलेला 2 किलोमीटरची पायपीट करत आपले घर गाठावे लागले. रुग्णवाहिका चालकाच्या या अमानुष कृतीबद्दल नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे आणि त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. अतिदुर्गम भागातील एका प्रसूती झालेल्या मातेसोबत आणि नवजात बालकासोबत घडलेले हे निर्दयी कृत्य अत्यंत धक्कादायक आहे. या संदर्भात रुग्णवाहिका चालकावर कारवाई होते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मलिक शेख, मोखाडा.